श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन अंक दिलेले आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल तो एक अंक तुम्ही निवडा. जो अंक तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या अंकातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही अंक आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आमचा आशीर्वाद तुझ्यापर्यंत पोहोचत आहे. लवकरच तुमचे जीवन एक अशी नवीन कलाटणी घेणार आहे, ज्या जीवनाची तुम्ही स्वप्ने पाहिलेली आहेत तसेच तुमचे जीवन बनणार आहे. तुला ज्या काही गोष्टी हव्या होत्या त्या सर्व गोष्टी तुला मिळणार आहेत. जे लोक आजपर्यंत तुझ्या विरोधात होते ते सर्व आता तुझ्या बाजूने होणार आहेत. तुझ्या विरोधकांना त्यांची चूक समजणार आहे. बाळा, तुझ्या डोळ्यातून ज्यांनी पाणी आणले आता त्या लोकांची रडण्याची वेळ आली आहे. तुझे विरोधक तुला शरण येणार आहेत. या कलयुगात जी तू सत्याची लढाई लढत आहेस त्या तुझ्या लढाईत तुझाच विजय होणार आहे. आता तुझ्या भाग्यावर सोनेरी किरणे आमच्या आशीर्वादाची पडणार आहेत. आता हे काळजी करण्याचे दिवस नाहीत, तर आनंदाने, समाधानाने निश्चिंत होण्याचे दिवस आहेत. त्यामुळे तुझ्या ज्या काही समस्या आहेत, तुझे जे काही प्रश्न आहेत ते सर्व आता सुटणार आहेत. तुम्ही आमच्यावर अगदी मनापासून विश्वास ठेवला, तुमच्या त्या विश्वासाचे फळ तुम्हाला मिळत आहे. आमच्यावर ठेवलेला विश्वास हा कधीच वाया जात नाही. म्हणून तुझ्या विश्वासानेच तुला या सर्व गोष्टी, सर्व सुख मिळत आहे. नवीन सोनेरी जीवनाच्या प्रवासाला आता तू तयार राहा. खूप यश, कीर्ती, मानसन्मान घेण्यासाठी, अनुभवण्यासाठी तू आता तयार राहा.
आम्ही नेहमी तुझ्याबरोबरच आहोत. आमच्यावरचा तुझा विश्वास असाच कायम ठेव, म्हणजे सगळेच चांगले होईल. आणि तुझी ही आई तुझ्यासोबत असताना तुला काळजी करण्याची गरज नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हा अंक निवडलेला आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही आमची खूप मनापासून पूजा अर्चना करत असता. तुमची पूजा आम्ही नेहमी स्वीकार करत असतो. आमच्यावर तुमचा पूर्ण विश्वास आहे. आम्ही तुमचे कल्याण करण्यासाठीच आहोत. बाळा, प्रार्थना आणि विश्वास ह्या अदृश्य जरी असल्या तरी अशक्य गोष्टींना सुद्धा शक्य करण्याची ताकद यांच्यामध्ये असते. तुमच्या प्रत्येक कामांमध्ये तुला प्रगती, यश, कीर्ती मिळणार आहे. तू तुझ्या प्रगतीच्या उंच शिखरावर पोहोचणार आहेस. जीवन जगताना कधी तुम्हाला जर एकटे चालावे लागले तर कधीच घाबरू नका, कारण माणूस जन्माला येताना ही एकटा जन्माला येत असतो आणि मृत्यूसमयी देखील त्याला एकट्याला जावे लागते. म्हणून कोणी साथ दिली नाही म्हणून उदास होऊ नका. बाळा, तुम्ही एकटे नाहीत. आम्ही तुमचा हात धरलेला आहे. तुम्हाला कधीच आम्ही एकटे सोडणार नाही. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. आम्ही नेहमी तुमच्या सोबतच आहोत. आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी नेहमी तुमच्या आजूबाजूलाच असतो. माझे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. बाळा, वेळेने जरी तुमच्याकडून खूप काही हिरावून घेतलेले असले तरी वेळच तुम्हाला त्यापेक्षा खूप काही परत करेल. कोणतीही काळजी करू नका. आता तुमच्या जीवनात खरे आणि काळजी करणारी व्यक्ती येणार आहे. तुमच्या प्रयत्नांना यश लवकर मिळत नाही म्हणून तू आमच्यावर रागावलेला आहेस, पण तुम्हाला यश हे लवकर मिळत नाही. त्यामागे आमच्या तुमच्याकरता काही योजना आहेत. आम्हाला तू जे आमच्याकडे मागत आहेस त्यापेक्षाही खूप काही आम्हाला मोठे तुला द्यायचे आहे. म्हणूनच तुला आजपर्यंत तुझ्या कामामध्ये यश मिळत नव्हते, पण आता तुझ्या प्रतीक्षेची वेळ संपलेली आहे. ती शुभ वेळ आली आहे जिच्यामुळे तुझ्या प्रयत्नांना आता यश मिळणार आहे. खूप सारे सुख आता तुझ्या पदरात पडणार आहे. लवकरच तुझ्याकडे आनंदाची बातमी येणार आहे. ती बातमी ऐकून तुला खूप आनंद होणार आहे.
बाळा, तुझ्या जीवनात हा आनंद येत आहे कारण तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे. तुम्ही आमच्यावर खूप मनापासून विश्वास ठेवता आणि मुख्य म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीत संयम ठेवता. बाळा, संयम ठेवणे हे खूप गरजेचे असते. संयम ठेवायला जो शिकतो त्याला जे मिळणार आहे त्यापेक्षाही गोड फळ त्याला मिळत असते. आणि म्हणूनच तू इतक्या दिवस संयम बाळगलास, म्हणूनच तुझ्या पदरात आता हे गोड फळ पडत आहे. त्यामुळे तू आता निश्चिंत राहा आणि कोणतीच काळजी करू नकोस. सगळे आता चांगलेच होणार आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.